सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बंधू या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत आजचे कापसाचे बाजारभाव. मित्रांनो, बऱ्याच साऱ्या बाजार समित्यांचे बाजारभाव आपल्या चॅनलला अपडेट झालेले असून मित्रांनो, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, कोणत्या बाजार समित्यांमध्ये सध्याच्या स्थितीत कापसाची किती आवक होत आहे आणि कापसाला किती दर मिळत आहे ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाऊ देता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आपल्या चॅनलला अपडेट झालेले काही बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. तसेच मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. सर्वप्रथम बाजार समिती राळेगाव, आवक 5150 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6650 रुपये, जास्तीत जास्त दर 7580 रुपये, तर सर्वसाधारण दर 7450 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला, आवक 283 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6550 रुपये, जास्तीत जास्त दर 7800 रुपये, तर सर्वसाधारण दर 7175 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती काटोल, आवक 180 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 7200 रुपये, तर सर्वसाधारण दर 7150 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती यावल, आवक 43 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6390 रुपये, जास्तीत जास्त दर 7150 रुपये, तर सर्वसाधारण दर 6750 रुपये. बाजार समिती सिंधी सेलू, आवक 2625 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 7625 रुपये, तर सर्वसाधारण दर 7500 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती फुलंब्री, आवक 297 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 7200 रुपये, तर सर्वसाधारण दर 6900 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते अशा प्रकारचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले आजचे बऱ्याच साऱ्या बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. चला तर मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.